नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला साबुदाण्याचे सांडगे बनवून दाखवते. आणि घरामध्ये कोणाचा उपवास असेल किंवा आपण साबुदाणा भिजत टाकला नसेल, विसरलो असेल काही कारणामुळे, तर सांडगे बनवून ठेवा उन्हाळ्यामध्ये. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. आता या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हे बघा. आणि ही वाटी मोठीच आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे साबुदाणा. आता एका बाउलमध्ये साबुदाणा घेताना निवडून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये पाणी आणि हातावर चोळून घेते मी. आणि साबुदाणा धुताना हातावर थोडासा चोळून घ्यायचा आहे. आता हे पाणी निथळून घेते मी. पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता साबुदाणा भिजत टाकायचा आपल्याला. फक्त इथपर्यंतच पाणी असू द्यायचं. साबुदाण्याच्या वर जसं आपण भिजत टाकतो साबुदाणा, बघा अशा प्रकारे जवळून दाखवते मी. साबुदाणा भिजत टाकताना कधीही साबुदाण्याच्या वर पाणी असलं पाहिजे. आता रात्रभर हे भिजून घेते मी झाकण ठेवून. आणि मध्यंतर हात वगैरे काही लावायची गरज नाही, आरामात भिजू द्यायचं. पाहते मी साबुदाणा मस्त असा भिजला गेलाय बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे रात्रभर भिजत ठेवला म्हणजे छान असा भिजला जातो, आतून असा कडक राहत नाही. आता हे मोकळा करून घेतलेला आहे मी. आता त्यामध्ये टाकते मी बारीक चिरून अशी हिरवी मिरची. तुम्ही ठेचून पण टाकू शकता हिरवी मिरची, पण बारीक ठेचा, काही हरकत नाही. आता एक उकडलेला बटाटा खिसून घेते मी. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ते पाहू शकता एकत्र छान एकजीव करून घेतलेला आहे मी. आता या ठिकाणी 2 बटाटे घेतलेले आहेत मी, हे कच्चे बटाटे आहेत. आता हे साल काढून मी खिसणीने खिस करून घेते. आणि बघा या ठिकाणी मी बटाट्याचा खिस तयार करून घेतलेला आहे. लगेच पाण्यात 1 ते 2 पाण्याने धुवून घेते, कारण बटाट्याला स्टार्च असतात त्याच्यामुळं. आता यामध्ये हे बटाटा खिस धुतलेला टाकून घ्यायचा आहे. किती पांढरा शुभ्र दिसतोय. आता परत एक वेळेस आपल्याला छान एकजीव करून घेते मी. आता छान एकजीव करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता या ठिकाणी एक परात घेतलेली आहे, थोडंसं तेल लावते मी, कारण सांडगे त्यावर टाकणार आहे मी. हे बघा थोडंसं लावायचं, जास्त नाही, वाटतही नाही. आणि थोडासा गोळा घेतलेला आहे आणि अंगठ्याने प्रेस करायचा.
अशा प्रकारे. आणि आकार देत बसायचा नाही, वाकडे तिकडे असले त्यालाच सांडगे बोलतात. लहान मोठे आकाराचे टाकून घ्या. आता हे पूर्ण करून घेते मी. आणि या ठिकाणी सांडगे टाकून घेतलेले आहे परातीमध्ये. आता हे वाळवत ठेवते मी उन्हामध्ये, कडकडीत असं ऊन द्यायचं. आणि अशाच प्रकारे मी टाकून घेणार आहे बाकीचे राहिलेले. आणि इथे पाहू शकता बघा, हे सांडगे मी वाळून घेतलेले आहेत कडकडीत. अशा प्रकारे वाळून घ्या तुम्ही. आता हे सांडगे मी तळून दाखवते कसे फुलतात. आणि बारीक चिरून हिरवी मिरची टाकली होती, ते पण छान अशी वाळून गेली यामध्ये. आता या ठिकाणी तेल ठेवले मी गरम करण्यासाठी. तेल छान झालेलं आहे गरम, आता त्यामध्ये टाकते. आणि इथे पाहू शकता किती छान फुलल्या गेलेले आहेत. गॅस मीडियमला ठेवा अशा प्रकारे बघा. आणि त्यानंतर थोडेसे शेंगदाणे पण तळून घेते मी. आणि या ठिकाणी शेंगदाणे तळून झालेले आहे. आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही सांडगे आणि शेंगदाणे मी तळून घेतलेले आहे. यावर मीठ टाकून घ्या. घरगुती चालत असेल तर उपवासाला, नाहीतर मार्केटला शेंदा मीठ नावाचं मिळतं ते टाकून घ्या. अशा प्रकारे खुसखुशीत असे मी सांडगे बनवून दाखवलेले आहेत. अगदी चुरा होतो. नक्कीच रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.